नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुःखाची बातमी आज घडलेली आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे नेते आहेत अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. आणि बारामतीसाठीचं जे आहे अत्यंत खूपच मोठी एक घटना घडली आहे आणि शोककळा प-, पसरली आहे बारामतीमध्ये. म्हणजे अचानक दादा आम्हाला सोडून का गेले असा आक्रोश जो आहे संपूर्ण महाराष्ट्रातच प-, पसरलेला आहे. दादा प्रचाराला जात असताना विमान क्रॅश झालं आणि त्या विमानामध्ये दादा महाराष्ट्राला सोडून गेले आहे. अजितदादाच्या विषयी सांगायचं जर झालं तर अत्यंत एक महाराष्ट्रातील एक विद्वान जे नेते होते आणि महाराष्ट्रात राजकारणामध्ये एक पकड ठेवणारे एक नेते होते आणि महाराष्ट्राचे अनेकदा उपमुख्यमंत्री राहिलेले, अर्थमंत्री म्हणून त्यांनी काम सांभाळलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत दुःखाचं सावट जे आहे ते पसरलेलं आहे. नागपूरमध्ये सुद्धा जे आहे त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये खूप मोठं सकाळपासूनच दुःख आहे. आम्ही सकाळी कार्यकर्त्यांसोबत बोलणं केलं, पण कोणीही कार्यकर्ता सकाळी आमच्यासोबत बोलण्यास तयार नव्हते, कारण त्यांच्यावर सुद्धा डो-, दुःखाचा डोंगर क-, कोसळलेला आहे. आता जवळपास मी सांगू इच्छितो की साडेनऊ वाजलेले आहे आणि अजितदादांचे एकदम जवळचे निकटवर्ती जे नागपुरातील जे कार्यकर्ते आहेत संतोष नरवाडे जे ते माझ्यासोबत आहे आणि त्यांनासुद्धा मी आज दिवसभरातून अनेक फोन केले की साहेब तुम्ही बोला यावर, पण संतोष नरवाडे यांचीसुद्धा बोलण्याची म्हणजे स्थितीच नव्हती. ते सुद्धा म्हणाले की नेमकं झालं कसं, त्यांनासुद्धा काही कळलं नाही आणि मी बोलावं काय हेच नाही, पण तरी आज संध्याकाळी आज आम्ही त्यांच्यासोबत मुलाखत आहे. सर, तुमचं डब्ल्यू एच न्यूजवर स्वागत आहे. आम्ही दिवसभर तुमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, पण तुम्ही खरोखर दुःखी होता. आम्ही तुमचं दुःख समजू देतो की तुमचा नेता हरपलेला आहे, पण तुमच्याही भावना महाराष्ट्रापर्यंत पोहोचाव्या यासाठी तुम्ही आता आम्हाला जवळपास साडेनऊ वाजताची वेळ दिलेली आहे. काय भावना आहे तुमच्या या घटनेसंदर्भात?
साहेब, निशब्द झालेला आहे.
बिलकुल.
खरं म्हणजे की अजितदादांची ताकद संपूर्ण महाराष्ट्रावर होती. संपूर्ण महाराष्ट्र, देश हे शोककळेमध्ये गेलेला आहे. बारामती तर गेलीच आहे, पण आमची नागपूर जिल्हा, आमचा नागपूर जिल्हा पण त्या शोककळेमध्ये सामील आहे. आणि दादा गेल्याने संपूर्ण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, आमच्या कार्यकर्त्यावर, आमच्या सगळ्या पूर्ण नेत्यावर एक मोठं डो दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. आणि समोर काय होईल आणि असा नेता मिळणं फार कठीण आहे.
नक्कीच.
आणि एक एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे की बारीक बारीक लक्ष ठेवणारा जो नेता, छोट्या कार्यकर्त्याला समोर नेण्याचा प्रयत्न असं करणारा नेता आमचा अजितदादा होता. आणि साहेब सांगतो, दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा मी एक मोठा सामाजिक न्याय विभागाचा कार्यक्रम लावलेला होता वाडीमध्ये, तर तेव्हा अजितदादाचा डायरेक्ट फोन माझ्या मोबाईलवर आला आणि संतोष, तुम्ही जो सामाजिक न्याय विभागाचा जो कार्यक्रम केला हा फार सुंदर कार्यक्रम केलेला आहे, आज आम्हाला कळालं.
हम्म.
आणि त्यावेळेचे प्रदेशाध्यक्ष गायकवाड साहेब, आमचे मित्र पंडित कांबळे यांनी त्यांना अजितदादांनी सांगितलं की संतोष नरवाडेने फार मोठा सामाजिक न्याय विभागाचा राष्ट्रवादीचा कार्यक्रम घेतला आहे आणि त्यांनी फार शुभेच्छा दिल्या. त्यावेळेस एक तेवढा मोठा नेता एक साधारण कार्यकर्त्याला फोन करून शुभेच्छा देत आहे, हे इतकं मोठं मग आमचं भाग्य समजा.
बिलकुल.
आणि लहान लहान गोष्टी त्यांना हे करत होत्या. त्यांना भेटायला जायचं तर म्हणत होते की बरोबर टाइम टू टाइम त्यांचं काम होतं. हार, गुलदस्ते, शाल वगैरे काही आणू नका, काम करायचं आहे कामानिमित्त या आणि कामानिमित्त माझा टाइम खराब करू नका आणि माझा तुमचा पण टाइम खराब करू नका. पण एक आपल्या नेत्याविषयी एकदम आपुलकी राहते. आम्ही साडेसहा म्हटलं तर आम्ही सहालाच बरोबर त्यांच्या बंगल्यावर पोहोचवत होतो नागपुरामध्ये. आणि आमच्या काय समस्या, आम्ही दोन चार जो प्रश्न होते, पाण्याचा एक मोठा प्रश्न होता वाडी संदर्भात, आम्ही पाण्याचा प्रश्न त्यांच्यापर्यंत नेला. आम्ही पट्ट्याचा प्रश्न होता, पट्ट्याचा प्रश्न आमच्या वाडीविषयी त्यांना दिला. डायरेक्ट त्यांनी कलेक्टरला फोन केला, कलेक्टरला फोन करून त्यांना काय यांचं पाहून घ्या. आणि त्यांची करस्पॉन्डिंग मी मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं साहेब की त्या आम्ही त्या प्रोसेसमध्ये होतो. आणि एक आम्हाला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आता नगर परिषद आम्ही लढवली, आम्ही सोळा कॅन्डिडेट लढवले, अध्यक्ष लढवला आणि मोठी ताकद अजितदादांनी आम्हाला आमच्या पाठीशी उभी केली. प्रफुल्ल भाईच्या माध्यमातून त्यांनी मदत केली. तर आम्ही प्रचाराला येऊ शकत नाही म्हणे संतोष, पण मी प्रफुल्ल भाईला तुझ्या सभेला पाठवतो असं त्यांनी आम्हाला मेसेज करून सांगितला.
आणि एक मोठी ताकद आमच्या मागं होती. आम्ही पोरके झालो साहेब, आता आमचा नेता कोणी राहिलेला नाही. आणि त्यांची एक मोठी ताकद होती आमच्या मागं की खरंच एक नेता आपल्या पाठीशी आहे आणि काही काम राहिलं तर चुटकीमध्ये आपलं काम होऊ शकते असं आम्हाला एकदम धीर होता. आम्ही हारलो तरी आता आम्हाला मेसेज केला की हारलो तरी तुम्ही तुम्ही संपले नाही, हे पुन्हा आणि नव्याने उठा आणि काही टेन्शन घ्यायचे नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढा बोलणारा नेता आमच्यामधून निघून गेला साहेब. महाराष्ट्र पोरगा केला, आम्हाला पोरगा करून टाकलं साहेब.
जेव्हा सकाळी अचानक दादांचा निरोप आला, विमान क्रॅश झालं, दादा त्या विम विमानात होते, काय जेव्हा तुम्हाला हे कळलं, बातमी खरी वाटलं असं दादासोबत झालं?
सकाळी एक माझे मित्र आहे, सकाळी त्यांचा सव्वा नऊ साडेनऊला फोन आला. साडेनऊला फोन आला की संतोष भाऊ म्हणे तुला कळालं का म्हणे. मी म्हणलं काय कळालं का? तर ना म्हणे अजितदादा प्लेन क्रॅशमध्ये गेले असं माहीत पडलं म्हणे, तू टी व्ही लाव म्हणे भाऊ. मी तसाच आलो आणि टी व्ही लावली. टी व्हीमध्ये बघितलं तर ते सगळं एकदम असं वाटत होतं की का कुठेतरी अजितदादांनी पॅराशूट घातलं असेल, कुठेतरी पडले असेल आणि असेल असतील या दवाखान्यामध्ये कुठं असतील अशी आशा दिवसभर लागली राहिली साहेब. आणि टी व्हीमध्ये बघत राहिलो तर काय आता सांगतो ते त्यांची ते अवस्था आणि काय त्यांचे हाल झाले असतील त्या विमानामध्ये, खरंच एकदम दुर्दैवी झालं साहेब. आणि आम्ही सगळा महाराष्ट्र आणि पूर्ण देश आणि आमच्या राष्ट्रवादीला पोरकं करून आमचे अजितदादा निघून आमच्यामधून निघून गेले.
नक्कीच हा खूप दुर्दैवी प्रसंग आहे. आणि कर्मठ हे कार्यकर्ते आहेत संतोष नरवाडे, नागपूरमधले, त्यांचे अजितदादांचे निकटवर्ती जवळचे, म्हणजे डायरेक्ट फोन टू फोनवर यांची गोष्ट होत होती. पण हा विश्वास होतो का तुम्हाला असं अजितदादा निघून गेले आमच्या?
आत्ता पण असं वाटत आहे की आत्ता पण अजितदादा गेले नाही, आता आत्ता पण अजितदादा कुठंच तरी असेल आणि म्हटलं असेल की बा नाही मी त्याच्यामध्ये त्या प्लेनमध्ये नव्हतोच, असंच घडलं पाहिजे साहेब. देवाला विनंती आहे की असंच काही घडो आणि आमचे अजितदादा वापस परत येऊ.
तुम्ही इथून <clears throat> सकाळी जाण्यासाठी तयारी केली अजितदादांच्या बारामतीला, आणि काय म्हणजे तिथे जाण्यासाठी निघाले तेव्हाचा प्रसंग काय झाला?
राष्ट्रवादीचे आमचे नेते कार्याध्यक्ष अरसडे साहेब, प्राध्यापक मोरे, राजाभाऊ टाकसाडे यांची आम्हा सगळ्यांची इच्छा होती की आपण तिथं बारामतीला जावं आणि जाऊन तिथं आपलं आपले स अंतिम दर्शन घेऊ, श्रद्धांजली देऊ.
बिलकुल अंतिम दर्शन घ्यावं दादांचं,
पण टी व्हीमध्ये सतत बातम्या इतक्या मोठ्या प्रमाणात दाखवत होते, पब्लिक इतकी मोठी जात होती, कारण की ती इथं आतमध्ये त्यांच्या अन पार्थिवापर्यंत पोहोचणं फार कठीण असं ते दिसत होतं.
फार कठीण.
आणि फक्त बारामतीत जाऊन काय त्यांच्या दर्शन अंत्येष्टीमध्ये परत तरी आज रात्रीचा विचार आहे, अगर त्यांनी मग कळवलं की बाबा रात्री आम्ही तरी प्रयत्न करू जायचा असं वाटते.
विद्या मैदान प्र प्रतिष्ठान या मैदानात अंतिम संस्कार दादांचा होणार आहे. लाखोंची गर्दी आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटलं पाहिजे का दादांचं दर्शन झालं पाहिजे. नागपूरमध्ये मधून किती कार्यकर्त्या म्हणजे निघणार आहेत?
काही लोक राष्ट्रवादीचे आमचे पदाधिकारी काही गेलेले आहेत, ऑन the काही ऑन the way आहेत आणि उद्या आज रात्री काही जाण्याची आणखी तयारी आहे काही लोकांची. त्याच्यामध्ये मी पण असं बहुतेक जर म्हणलं तर मी पण जाणार आहो.
हम्म.
सकाळीपर्यंत आम्ही पोहोचू, कारण का त्यांचं अंतिम संस्कार अकरा वाजता होणार आहे बहुतेक असं कळालं आहे टी व्हीच्या माध्यमातून.
हम्म. काही संपर्क झाला आपल्या नागपूर जिल्ह्यातून बारामतीला?
आमचे न नेते संपर्कातच आहेत, पण तिथं कोण फोन घेणार, ते कोणी फोन तर सगळ्यांना दुःखात आहे असल्यामुळे ते कोणी फोन रिसीव्ह करत नाही आणि काही सविस्तर सांगत नाही. पण टी व्हीच्या माध्यमातून सगळं लोकांना कळत आहे. लाखोचा समुदाय, लाखोचा जनसागर तिथं उमटलेला आहे. तिथून सकाळपासूनचे लोक, नऊ वाजतापासूनचे लोक, त्यांना प्रेम करणारे लोक ते नऊ वाजतापासून आतापर्यंत हलले नाहीत, सतत तिथं बसलेले आहे. आमचे पार्थ दादा आणि जयदादा आणि सुप्रियाताईंनी म्हटलं की बुवा आता सध्या तुम्ही घरी जा, उद्या सकाळी या, पण ती लोक तिथून हलायला तयार नाही आहे आणि ती जोपर्यंत त्यांची अंत्येष्टी होत नाही तोपर्यंत ते कोणीच लोक तिथं हलास हलल्यास तयार नाही.
तयार नाही. म्हणजे अजूनही विश्वास बसत नाही लोकांना आमचे दादा गेले म्हणून.
खरंच साहेब, खरंच विश्वास बसत नाही आहे. आणि तुम्हाला सांगतो की खरंच एक मोठं व्यक्तिमत्व आणि गोरगरिबांसाठी झटणारं व्यक्तिमत्व आणि लहान कार्यकर्त्याला मोठं करण्याचं व्यक्तिमत्व जो आहे, कार्यकर्त्याचाच बाप माणूस हरपलेला आहे.
म्हणजे कार्यकर्त्याचा बाप माणूस हरपलाय.
आणि तुम्हाला सांगतो की त्यांनी किती लोक मोठे केलेले आहेत. फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जे विचारसरणी आहे ते घेऊन चालणारा एकमेव नेता अगर महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर तो अजितदादा पवार होता. आता सगळी ती धुळीच फुले शाहू आंबेडकरांची धुळीच मिटवायला लोक तयार झालेले आहे, पण एकमेव नेता आमचा अजितदादा होता, तो फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचारसरणी, यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी वर घेऊन चालणारा एकमेव नेता आमचा अजितदादा पवार होता.
नक्कीच खूप म्हणजे ही घटना जी आहे ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवीच आहे. कारण अजितदादा एक महाराष्ट्रातलं एक मोठं नाव, म्हणजे शरद पवारानंतरचं जर नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जर घ्यायला गेलो तर ते फक्त एकमेव नाव अजितदादांचं नाव होतं. पण ते एकाएकी ते महाराष्ट्रातून म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या आपल्या असंख्य लाखो कार्यकर्त्यांना सोडून गेलेले आहे. संतोष नरवाडे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, ते आमच्या इथले खूप मोठे नेते आहे, निवडणुकासुद्धा लढवल्या आहेत. ते सुद्धा सकाळपासून दुःखी आहे. आम्ही सकाळपासून संपर्क करत होतो नरवाडे साहेबांना, पण त्यांनी आम्हाला आता वेळ दिली आहे दुःखात असल्या कारणानं. पण त्यांच्या भावनाही महाराष्ट्रापर्यंत पोहोचवणं हे आमचं डब्ल्यू एच न्यूजचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या या एवढ्या रात्री त्यांच्या निवासस्थानी आलो आहे. खास करून स्टुडिओमध्ये न बोलावता आम्ही मीच स्वतः त्यांच्या घरी आलेलो. तुम्हाला काय वाटते ते काय दादासोबत जो विमान क्रॅशचा हा प्रकार झाला याच्यावर विश्वास बसतो काय तुम्हाला अजूनही?
आता ती दादांचे घड्याळ आणि
टायमिंग चुकला घड्याळचा दादाच्या
नाही असं काही म्हणता येणार नाही, टायमिंग चुकला, पण जे ते दादांचं प्रा पार्थिव तिथे होतं, ज्या घटनास्थळी त्यांना मिळालं, त्यांची घडी आणि त्यांचं ते चष्मा, त्याच्यावरून त्यांनी ओळख पटवलेली आहे. आणि विश्वास तर असं बसतच नाही, पण काय ज्या विमानात ते सकाळी तिथून निघाले आणि ते विमान तिथेच क्रॅश झालं, आता विश्वास बसवता येत नसेल तर विश्वास बसवावा लागेल.
हम्म हम्म
आणि भगवंताने
नाही, पण असं तुम्हाला वाटत नाही का ह्या जे विमान क्रॅश जे झालाय याची जी चौकशी व्हायला पाहिजे राष्ट्रीय लेवलवर की खरंच त्या विमानामध्ये काय बिघाड होता, नेमकं काय झालेलं आहे, काही घातपात तर नाही ना?
घातपात वाटत नाही आहे, पण ती चौकशीची एक टीम जी आहे, केंद्र सरकारची एक टीम मला त्या टी व्हीवरच दिसली, त्यांचं वायुसेनेचं विमान आणि एक टीम टीम तिथे चौकशीसाठी त्या विमानाच्या चौकशीसाठी तिथं आलेली आहे की कशा प्रकारे तो अपघात घडला, काय घडला. आणि मी पुष्कळदा विमानामध्ये प्रवास केलेला आहे, थोडी तर भीती वा वाटतेच, पण वैमानिक असतात त्यांना पण आपल्या जीवाचं सगळ्यांना आपापल्या जीवाचं हे राहते, पण ते त्यांच्याकडनं चुकी होणार नाही असं मला वाटते.
नाही, राजकारणात थोडंसं असं महाराष्ट्रात जे आहे थोडंसं उलटपुलटची परिस्थिती निर्माण झाली होती. दादा जे आहे पवार साहेब सगळं राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह दिसून येत होते. अशा वेळीस हा अपघात झाला.
नाही, असं काही तो मोठा विषय आहे आणि त्या विषयात माझा मला काही तेवढं बोलायचं नाही आहे.
मोठा विषय आहे तो.
मोठा विषय म्हणजे असा आहे की काहीच नसेल आणि त्या सन्माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की ब हा एक मोठा अपघात आहे आणि याच्यात तर कोणी कोण कोणी राज अपघातच आहे आणि कोणी यामध्ये राजकारण करू नये असं त्यांनी स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे.
हम्म, अपघातच आहे तो. हम्म, नाही, बिलकुल बिलकुल नाही, राजकारण करायलाच नको अशा वेळेस कोणी.
संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या पवार कुटुंबियासोबत आम्ही आहो. आमच्या संवेदना आम्ही इथे व्यक्त करतो आणि माझ्या आमच्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
पण दादा, तुम्ही मी जेव्हा एक मुलाखत तुमची घेतली होती तेव्हा तुम्ही मला एक आश्वासन दिलं होतं का आमचे दादा जे आहे आमच्या वाडीचा जो मुद्दा आहे म्हणजे पट्टे वाटपाचा तो आम्ही दादाकडून करून घेऊ. पण आता कसं पट्टे वाटपाचं आपल्या काय कोणाकडे तुम्ही दाद मागणार?
आता तोच मोठा प्रश्न पडलेला आहे. आमची ताकद,
कमजोर झाली आहे
माझी ताकद माझी ताकद डायरेक्ट मी अजितदादाशी संपर्क असल्याकारणाने मला इतका विश्वास होता की जे काम मी संतोष नरवाडे घेऊन जाणार. आणि त्यांचं म्हणणं होतं की जे जिनाईन काम आहे ते काम आणा, लोकहिताचे काम आणा.
तेच ना.
तेच लोकहिताचं काम अजितदादाच्या माध्यमातून पाण्याचं मोठा एक योजना आम्ही पाण्याच्या योजनाची मोठे एक प्रोजेक्ट आणलेला आहे. आता अर्धापर्यंत त्या गेलेला आहे. आता तिथेच अजितदादाकडे थांबलेला होता तो आणि तो एक मोठा प्रोजेक्ट पाण्यासाठी आणलेला आहे आम्ही. दुसरा पट्ट्याचं जे आहे ते पट्ट्याचं काम पण आम्ही अजितदादापर्यंत गेलेलं आहे. त्याचे पत्र आहे. आता या इलेक्शनमध्ये थोडंसं माझ्याच्यानं चूक झाली की मी ते पत्र घरोघरोपर्यंत मी पोहोचू शकलो नाही आणि असो हरकत नाही, पण मी इथे काम करणारा आमच्या अजितदादाचं म्हणणं आहे तुम्ही काम करत राहा, लोकांशी लोकांच्या संपर्कात राहा. हा लोकांचाच नेता होता. अजितदादा हे लोकांचे नेते होते. लोकांसाठी तळमळ आणि सकाळपासून सहा वाजल्यापासून ते व उठत होते आणि रात्री बारापर्यंत साडेबारापर्यंत सभा घेत होते. लोकांमध्येच राहण्याची त्यांची एक मोठी हे होती. सकाळी सहा वाजता सहा वाजता त्यांच्या मिटिंगा लागत होत्या. आम्हाला बोलवायचं असेल, समजा नागपूरला अगर बोलवायचं असेल तर आम्ही साडेसहाला, साडेसहा म्हणजे परफेक्ट साडेसहा त्यांनी बोलवलं. साडेसहाला तर आम्ही सहा पंधरालाच आम्ही पोहोचवतो, कारण की आम्हाला माहीत होतं का दादाचा टाईम एकदम परफेक्ट टाईम राहते की त्यांना बरोबर
विजयगडवर तुम्ही जात होता.
विजयगडवर आम्ही हमेशा जात होतो आणि तिथे ते बोलवत होते. आता त्या दिवशी सहा वाजता सेशन चालू असताना सहा वाजता त्या दिवशी बोलवलं आम्हाला, पण आमची थोडी चुकामुक झाली, आम्ही थोडं लेट पोचलो आणि दादा मग सभागृहामध्ये तिकडं काम असल्यामुळे दोन तीन ठिकाण निघून गेले. आणि मग ते भेट आमची आमदार विकास ठाकरे यांच्या मुलाच्या लग्नामध्ये दादांची भेट झाली. त्यांनी तरी विचारलं तर की तुम्ही येणार होते, काय झालं?
हो.
तरी तिथे त्यांनी तेवढं ते त्यांना आम्हाला विचारलं, तुम्ही येणार होते, काय झालं? मग दादा आता आम्ही येतो, आम्ही तो मुंबईलाच आम्ही आम्ही बातमी घेऊन येऊ की आम्ही आमचे नगरसेवक आम्ही निवडून आलो तेव्हा आम्ही घेऊन येऊ. पण आमचा बॅडलक राहिला, आम्ही राष्ट्रवादीची एक पण सीट आम्ही निवडून आणू आणू शकलो नाही. आमची मेह मेहनत थोडी अपुरी पडली आणि अजितदादाच्या नावावर आम्ही इथे सीटा लढवल्या होत्या. आता बॅडलक झाला, पण लोकांच्या हिताचे, गरिबांच्या का लोकांचे, आंबेडकर नगरच्या लोकांशी मी हमेशा माझ्या आमच्या दादाच्या म्हणणं आहे की लोकांच्या संपर्कात राहा, लोकांचं काम करत राहा आणि हीच दादाची एक प्रेरणा आमच्यामध्ये आहे, ते आम्ही शेवटपर्यंत लोकांचे काम करत राहू असं मला वाटतं.
नाही, नक्कीच. अ, अजित अ, दादा जे आहे अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीचे ते नेते होते आणि महाराष्ट्रातलं एक कणखर नेतृत्व अ, होतं आणि अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. आणि अचानक बातमी जी आहे सकाळीच येते की दादाचं विमान क्रॅश झालं आणि दादाचा दुर्दैवी मृत्यू झाला, अजितदादांचा, उपमुख्यमंत्री अजितदादांचा. ही जेव्हा बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली, कोणालाही म्हणजे यकीन नव्हतं की अ, घटना अशी घडली असेल किंवा किंवा आमच्या डब्ल्यू एच न्यूजला जेव्हा सकाळी ब्रेकिंग मिळालं तेव्हा आम्हाला सुद्धा यकीन नव्हतं. जेव्हा आम्ही सगळं चॅनल बघितले तेव्हा मला वाटलं की नाही, ही बातमी खरी आहे. आणि कुठेतरी आम्हालाही असं वाटलं की नाही की आमच्याही अ, ज्या ठिकाणी डब्ल्यू एच न्यूज चालतं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दादाचे कर्मठ कार्यकर्ता संतोष नरवाडे सारखे अ, नेते इथे काम करत असतात. आम्ही सुद्धा पाहिलेलं, आम्ही सुद्धा अनेक मुलाखती त्यांच्या घेतल्या आणि आम्हालाही सुद्धा वाटलं की नाही अ, यांच्यासुद्धा प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या पाहिजे. पण संतोष नरवाडेसोबत आम्ही सकाळपासूनच यांच्या संपर्कात होतो, पण खरोखरच संतोष नरवाडे जे आहे म्हणजे खूपच दुःखात होते.
म्हणजे आमचे फोनसुद्धा ते रिसीव्ह करत नव्हते, पण तरी आम्ही सुद्धा एक जिद्दच पकडली होती की नाही, एवढे कर्मठ कार्यकर्ता ते दा दादांचंच नाव घेऊन निवडणुका लढणारे आणि अजितदादाच म्हणजे हे सगळे त्यांचे सर्वे सर्व असताना. आणि म्हणून आज एवढ्या रात्रीत मी त्यांच्या घरी त्यांना गाठलं आणि त्यांना बोलण्यास प्रवृत्त मी केलेलं आहे की नाही तुम्ही बोला. त्यांची मनस्थिती नव्हतीच बोलण्याची की काय बोला तू, तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ ऐकलाच, अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहे. आणि खरोखर आहे की एक एवढा कर्तव्यदक्ष नेता जर समजा आपल्यामधून निघून जातो तर दुःख होतं आणि हे दुःख संपूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे. म्हणजे विरोधी पक्षातले जे काही नेते असतील त्यांनाही सुद्धा झालेलं आहे आणि इव्हन महाराष्ट्रात तर झालेलंच आहे, पण संपूर्ण देशात झालेलं आहे. लोकसभेमध्ये तो खास करून जे आहे लोकसभा अध्यक्ष यांनी तो शोक प्रस्ताव जे आहे लोकसभेमध्ये मांडलेला, ही एक मोठी गोष्ट आहे. तर नक्कीच मित्रांनो, डब्ल्यू एच न्यूजला आम्ही पूर्ण सकाळपासून आम्ही लाईव्ह सुद्धा दाखवत आहोत. उद्यासुद्धा आम्ही ह्या जो अंत्यविधीचा जो जे पूर्ण सोहळा आहे तो तो आम्ही लाईव्ह दाखवणार दाखवणार आहोत. तर नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या आणि बारामती तर संपूर्ण म्हणजे तिथला म्हणजे लहान मुलगा असो या म्हातारे असो, वृद्ध असो, हे सगळे दुःखात न्हावून गेलेले आहेत. कारण अजितदादाचं एक नाव होतं आणि संपूर्ण अजितदादा यांचा परिवार, पवार परिवार, हे एक महाराष्ट्रातलं एक मोठं राजकीय नाव जे आहे पवारांचं नाव आहे ते, आणि त्यामधला एक धुरंधर नेता हा निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं सर्वांना दुःख दुःख झालेलं आहे. सगळ्याच पक्षाच्या लोकांनी दुःख व्यक्त केलेलं आहे आणि महाराष्ट्राची जी परंपराही आहे, राजकारण काहीही असो, राजकारणात एकमेकाच्या विरोधात राहू शकतात, पण अशा वेळी जे आहे संपूर्ण राजकीय जे पक्ष आहे महाराष्ट्रातले एक होतात आणि त्यांच्या दुःखात सहभागी होतात. नरवाडे सर, तुमचे धन्यवाद. तुमच्यासोबत आम्ही दिवसभर संपर्क साधला, पण तुम्ही आम्हाला आत्ता वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद साहेब. आणि काय बोलावलं, काय आमचं छत्र हरपलेलं आहे, आमचं छत्र गेलेलं आहे, छत्रछाया आमची गेलेली आहे. काय बोलावं काय समजत नाही आहे, कसं करावं काय समजत. पुष्कळ पत्रकार लोकांचे फोन आले, तुमच्या न्यूजवाल्यांचे फोन आले, पण मी रिसीव्ह करू शकलो नाही. काय बोलावं काय नाही, आमचं सर्वस्व गेलं, उद्ध्वस्त झालं, असं आहे, उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटतंय.
नक्कीच दादा गेले, पण दादाचं कार्य, दादांचे विचार हे महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, डब्ल्यू एच न्यूज करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे नेते आहे अजितदादा यांना डब्ल्यू एच न्यूजकडून श्रद्धांजली. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.